तर मित्रांनो, महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी दहा जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने हे लढवलेल्या आहेत, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने चार जागा हे लढवलेल्या आहेत. अशात मग खरी राष्ट्रवादी काँग्रेस ही कुणाची याचा लढा पाहिला तर कोर्टात सुरू असला तरी जनतेच्या न्यायालयातील निकाल हा चार जून रोजी हा येणार आहे. मग आता कोणत्या राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा मिळणार, कोण जिंकू शकतं, तर याबद्दलच काही रिपोर्ट हे समोर येतात ते. मग अशात यात एक्झिट पोलने काय धक्कादायक निकाल दिलेत तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरून ही पहिलीच निवडणूक होती. अशा त्या निवडणुकीत दोन्ही पवारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली. तर मग अठ्ठेचाळीसपैकी दोन मतदारसंघातच अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी अशी लढत होती. तर मग या दोन्ही मतदारसंघात पाहिलं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचेच उमेदवार निवडून येण्याची शक्यता ही बऱ्याचशा एक्झिट पोलमध्ये म्हटलेली आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा मिळेल असा अंदाज एक्झिट पोलनुसार मांडला गेलेला आहे. मग अशात यात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या आठ जागा हे जिंकू शकते आपण हे पाहूयात. तर यात पहिले सातारा लोकसभा मतदारसंघ. तर येथून पाहिलं तर Shashikant Shinde N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर उदयनराजे भोसले भाजपाकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर दोन म्हाडा लोकसभा मतदारसंघ. तर येथून पाहिलं तर Dhairyasheel Mohite Patil N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर रणजितसिंग निंबाळकर भाजपाकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर तीन दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. तर येथून Nilesh Lanke N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर सुजय विखे भाजपाकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर चार शिरूर लोकसभा मतदारसंघ. येथून Amol Kolhe N C P Sharad Pawar गटाकडून हे जिंकू शकतात, तर Shivajirao Adhalrao Patil N C P Ajit Pawar गटाकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर पाच बारामती लोकसभा मतदारसंघ. तर येथून Supriya Sule N C P Sharad Pawar गटाकडून हे जिंकू शकतात, तर Sunetra Pawar N C P Ajit Pawar गटाकडून पराभवाची शक्यता आहे. नंबर सहा भिवंडी लोकसभा मतदारसंघ. येथून सुरेश म्हात्रे बाळ्यामामा N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर कपिल पाटील भाजपाकडून पराभवाची शक्यता आहे. नंबर सात वर्धा लोकसभा मतदारसंघ. तर येथून Amar Kale N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर रामदास तडस भाजपकडून पराभवाची शक्यता आहे. नंबर आठ दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. नंबर आठ दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. तर येथून Bhaskar Bhakare N C P Sharad Pawar गटाकडून हे जिंकू शकतात, तर भारती पवार भाजपाकडून पराभवाची शक्यता आहे. तर मग एकूण ह्या आठ जागा शरद पवार गट हा जिंकू शकतो. मग आता अजित पवारांच्या गटाला किती जागा मिळणार याबद्दल बोललो तर एक्झिट पोलनुसार अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एकच जागा ही मिळू शकते. खरं तर रायगड लोकसभा मतदारसंघातून सुनील तटकरे हे जिंकू शकतात, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते पराभूत होऊ शकतात असा अंदाज एक्झिट पोलचा आहे. तर याशिवाय अजित पवार आणि शरद पवार यांच्यासाठी बारामती लोकसभेची निवडणूक खूप महत्त्वाची आहे. तर येथे अजित पवारांनी संपूर्ण निवडणुकीदरम्यान बारामतीवर लक्ष केंद्रित केलं होतं, पण तरीसुद्धा शरद पवार गटाकडूनच सुप्रिया सुळे जिंकू शकतात असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे एक लाख सत्तर हजार ते दोन लाख तीस हजार इतक्या मोठ्या मताधिक्यांनी जिंकू शकतात असा अंदाज मांडला गेला आहे. तर मग असा निकाल लागल्यास अजित पवारांसाठी हा एक मोठा धक्काच असेल. तर दुसरीकडे शिरूर लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांनी शिवसेनेतून आलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी ही दिली होती, पण त्यांचाही पराभव होऊ शकतो असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. दोन लाख वीस हजार ते दोन लाख सत्तर हजार इतक्या मताधिक्यांनी अमोल कोल्हे हेतून जिंकू शकतात असा अंदाज एक्झिट पोलचा आहे. त्यामुळे निकालाबद्दल आता उत्कंठा ही आणखीनच वाढलेली. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांवर कोणते उमेदवार जिंकू शकतात याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.